लाल भोपळ्याच्या मऊ मऊ घाऱ्या. हॅलो एव्हरीवन, अश्विनीच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. अशा प्रकारे मी पिकलेल्या भोपळ्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि काप केल्यानंतर आता मी ते खिसणीने खिसून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला खिसणीने बारीक असं खिसून घ्यायचं आहे. हे मी सगळं खिसून घेते. तुम्ही पाहू शकताय किती बारीक असा खीस पडतोय. त्यानंतर अशा प्रकारे एका भांड्यामध्ये तो किस काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपण गूळ घालणार आहोत. तर यामध्ये जितका मावेल तितका गूळ आपण त्यामध्ये घालायचा आहे. ह्या घाऱ्या एकदम मऊ अशा होतात, जी माझी आजी करायची. ही आजीची रेसिपी आहे माझ्या. त्यानंतर हा मावेल इतका गूळ त्याच्यामध्ये मी घातलेला आहे. गूळ आधी फोडून घेतला आणि त्यानंतर मावेल इतका गूळ मी त्याच्यात घालते आहे. गूळ घालून ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यात गूळ, जेणेकरून आपल्याला कळेल की किती गूळ आपल्याला अजून लागणार. त्यानंतर हे पातेलं काय करायचं आहे, गॅसवरती आपल्याला शिजवायसाठी ठेवायचं आहे. गॅस मिडियम आचेवरती सुरू करायचा आणि हे गूळ आणि जो किस केलेला आहे तो किस याच्यामध्ये घालून उलातण्याने प्रत्येक वेळी परतायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. अशा प्रकारे आपण हे गुळामध्ये हा किस शिजवून घ्यायचा आहे भोपळ्याचा. आता यासाठी चवीसाठी आपण यामध्ये वेलची पूड घालायची आहे. मंद आचेवरतीच हा गॅस असू द्यायचा आहे. आणि आता आपण चवीसाठी याच्यामध्ये वेलची पूड जी केलेली आहे ती वेलची पूड घालतोय. वेलची पूड तसेच आपण यामध्ये जायफळसुद्धा घालायचं आहे, त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते आणि घाऱ्या चवीला अजून छान लागतात. घाऱ्या म्हटलं की लहान मुलांना खूप आवडतात आणि हिवाळ्यामध्ये ह्या खायला खूप चांगल्या, जेणेकरून उष्ण असते भोपळा. आता याच्यामध्ये आपण जायफळ किसून घालतोय. जायफळचा एक वेगळा स्मेल येतोय, त्यामुळे छान लागतात, अजून वाससुद्धा छान येतो. अशा प्रकारे किसणीने मी जायफळ किसून घातलेलं आहे आणि हे चांगलं शिजत आलेलं आहे. बघा कशा प्रकारे शिजलेलं आहे. असं पातळसर हे मिश्रण तयार होतं आहे आपलं. आणि भोपळा शक्यतो खिसूनच घ्यायचा, शिजवून वगैरे घ्यायचं नाही, खिसून त्यानंतरच शिजवायचं आहे. आणि आता हे मी जे मिश्रण झालं आहे त्याच्यामध्ये आता मी याच्यात मीठ चवीपुरतं घालते, त्यामुळं अजून छान टेस्ट येते. आणि हे जो शिजवून घेतलेला भोपळा आहे त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालतोय. जास्त गव्हाचं पीठ घालायचं नाही, त्यामुळे घाऱ्या चांबट होतात आणि चावण्यास कठीण होतात. त्याच्यामुळं मावेल इतकं थोडंसंच गव्हाचं पीठ हलवत हलवत आपण घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रमाण कळेल की जास्त पीठ आपण घालायचं नाही. त्यामुळं हलवल्यानंतर आपल्याला मिक्स केल्यावर किती गव्हाचं पीठ लागेल हे कळतं.
अशा प्रकारे आपण हे पूर्ण गव्हाचं पीठ त्या शिजवलेल्या भोपळ्याच्या याच्यात मिक्स करून घेणार आहे. जास्त गव्हाचं पीठ घालू नका, जेणेकरून चांबट होणार नाहीत आपल्या घाऱ्या. अगदी थोडंसंच गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला, जास्त लागणार नाही आहे. जास्त गव्हाचं पीठ घातला तर ते लाटायला इझी जाईल, पण त्या घाऱ्या ज्या आहेत त्या मऊ होणार नाही. आपल्याला मऊ अशा घाऱ्या बनवायच्या आहेत आणि जे जास्त तेलसुद्धा शोषून घेणार नाहीत अशा. तर तुम्ही बघू शकताय पीठ मी कसं तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पीठ तयार होतं आहे आपलं. गव्हाचं पीठ घातल्यानंतर भोपळा आणि गव्हाचं पीठ मिक्स झाल्यावर असा लगदा तयार होते. जरासं तेल लावून पोळपाटावर असा कागद ठेवून आपण अगदी अलगद हाताने ही घारी थापायची. बघा तुम्ही सहज करू शकताय, हातावर सुद्धा तुम्ही करू शकताय, अगर पोळपाटवर सुद्धा तुम्ही हे घारी थापू शकताय. ह्याच्यावरती वरून आपण त्याला खसखस लावायची. याच्यावरती आपण खसखस लावून घेऊया. अशा प्रकारे खसखस लावून घेतलेली आहे आपण. आणि एक साईडनं उचलून आधी तेल तापवायला ठेवायचं. तेल तापल्यानंतर ही घारी अशी हाताने सोडायची आणि जोपर्यंत खालची बाजू थोडीशी भाजली जात नाही तोपर्यंत झारा लावू नका, जेणेकरून घारी व्यवस्थित निघेल. आणि आता घारी पलटायची. पलटून झाल्यानंतर बघा किती छान असा कलर आला आहे आपल्या घारीला आणि एकदम मऊ अशा ह्या घाऱ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण अजून थोड्या घाऱ्या तळून घेऊया. हातावरती सुद्धा तुम्ही थापू शकता. अशा प्रकारे टम्म अशा फुगलेल्या घाऱ्या अगदी मऊसूत अशा तुम्ही बनवू शकता. ही रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे, तुम्ही घरामध्ये नक्की ट्राय करा. आणि आता हिवाळा आहे, भोपळा आपल्याला सहज बाजारात मिळतो, तर तुम्ही ही ट्राय करा. माझी घाऱ्याची रेसिपी कशी वाटली हेच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.